नमस्कार मंडळी, मी अक्षय माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. दापोलीला फिरायला गेलो पण घरातले पसारा झालेला होता. मी दोरीवरचे कपडे काढून आणून इथं खुर्चीवर तशीच टाकलेली होती. आता इथं चिंतनचा धिंगाणा चाललेला आहे. हिला मी म्हणलं जरा मदत कर, तर ही बेडशीट नीट करत आहे बघा. आणि हिने काय केलं, बेडशीट हलवतोय चिंतनसारखा ओढतोय बाहेर काढतोय म्हणून आहे ना, हिने चारी बाजूने चार पिना लावल्या आणि बेडशीट एकदम फिक्स केलेलं आहे. अजून मला इथं कपडे धुवायची पडलेली होती, दापोलीवरून आणलेली, समुद्रात हे खेळलेली, परत स्विमिंग टँकमध्ये खेळलेली, अशी कपडे सगळे पूर्ण भिजलेली होती, ती धुवायची होती. अजून मी इथं जायच्या आधीचे कपडे तसेच ठेवलेली होती, ती मी सगळे घड्या घालून ठेवत आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे कपडे करून ठेवायची होती. आणि पोरींनी कपडे पण इसकडून दिलेले होते चिंतनचं, परत त्या दोघींचे कपडे सगळे इसकडून दिलेले होते आणि माझी पण त्याच्याबरोबर इसकडलेली होती. मी त्या तिघांना 3 ऑर्गनायझर शिवलेले आहेत मी घरीच, आणि त्या ऑर्गनायझरमध्ये सगळी कपडे घड्या घालून ठेवत आहे, पॅन्टी वेगळ्या आणि शर्ट वेगळे, जेणेकरून त्यांना पटकन सापडतील अशी. कपडे जर नीट व्यवस्थित नाही ठेवले तर मग मम्मी हे कुठे, मम्मी ते कुठे असं विचारत राहतात. मग शाळेत जाताना तीच गडबड होऊन जाते. त्याच्यामुळे व्यवस्थित कपडे त्यांचे त्यांच्या कप्प्यात ठेवून दिली ना तर त्यांच्या त्या घेतात मग व्यवस्थित. आणि चिंतनची इथं नवे जुने कपडे खूपच झालेले होते आणि त्याला काही काही छोटे पडत होते ते पण थोडेसे सेपरेट केले आणि धुवायचे होते ते पण सेपरेट करून टाकले आणि व्यवस्थित कपडे ज्याच्या त्याच्या कप्प्यात घड्या घालून ठेवले. मुळात 8 दिवसात नाही एकदा तरी तो कप्पा नीट करणं गरजेचंच आहे, कारण कशी लहान मुलं आहेत त्याच्यामुळं मला ती घडी घालायलाच लागतात सारख्या काढून. मला माझी बहीण ह्या ऑर्गनायझरवरून खूप चिडवत होती, तिला मी ओरडायची सारखी, इथं हे ठेवू नको, तिथं हे ठेवू नको, 2-3 दिवस आलती तर. आणि ती मला म्हणायची तुझ्यासारखं ऑर्गनाईज मला नाही राहता येत, मला ते हसायला यायचं, अशी चिडवायची. म्हणजे ऑर्गनायझरवरूनच ती मला चिडवत होती अशी. तशी तर ती खूप स्वच्छ आहे माझ्यापेक्षा पण, पण मला तिला सारखं काही ना काहीतरी म्हणायला आवडायचं. आणि आमच्या तिघींचं कसं बॉन्डिंगच आहे तसं आम्ही भांडतो पण आणि एकत्र येतो पण, आणि सगळ्याच मला वाटते बहिणी अशा असतील. आता इथं बघा आर्या आहे ते झाडून काढत आहे. तिची मला आता भरपूर मदत होते, त्याच्यामुळं असं कामाचं आता मला काही एवढं वाटत नाही, नाहीतर पहिलं खूप त्रास व्हायचा आणि त्याच्यात आता मला मणक्याचा पण त्रास होतोय, तर ती मदत करते भरपूर मला. तर बघा ती झाडून घेते, तिने सगळ्या खोल्या झाडून घेतल्या. माझ्या कपड्याच्या घड्या आणि स्वयंपाक होस्तोवर तिने पूर्ण खोल्या स्वच्छ करून घेतल्या. नंतर मग मी त्या खोल्या पुसून घेतल्या चकाचक, तेव्हा मला फ्रेश वाटायला लागलं. आणि लहान मुलांना थोडीशी तरी कामाची सवय असावी. इथं बघा चिंतनचा नुसता धिंगाणा, एक एक कपडे नेऊन पळवत होता. मी कपडेच्या घड्या जरी घातल्या ना, चिंतना कपाट जर उघडं राहिलं, चावी जर राहिली तर आहे ना अख्खा कपाट तो खाली घेतो, त्याच्या हाताला सगळे कपडे येतात, मग मला डबल ताप होतो. आता ही व्हिडिओ आहे ती मी महाडला गेलते त्याच दिवशी तेव्हाची आहे. वेलवेटचे पीस आणायला, हा वेलवेटचा पीस आणला. आम्हाला हे बुट्ट्याचे पीस आहेत ते 180ला मीटर असं पडलेलं आहे आणि जे डिझाईन जरा थोडंसं वर्क होतं ते 250 रुपयाला पडलेलं आहेत. माझ्या बहिणीला सांगितलं तर ती म्हणली तुम्हाला खूप महाग पडलेत, आम्हाला 100 रुपयाला मीटर मिळालेलं आहे. तर म्हणलं जाऊ दे आता काय पर्यायच नाही. आता इथं हो का तिखट काळ्या घेवड्याची आमटी हा चपातीबरोबर चुरून खातोय.
खूप तिखट खातो आणि जेवण व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही. कांदा आणि काळ्या घेवड्याची आमटी चुरून खातोय, त्याची दिदी त्याला चुरून देते. खूप म्हणजे खूप मदत होते मला हिची, कारण पोटभर जेवतो तो पोरींबरोबर. म्हणतात ना मुलांच्यात मुलं खूप व्यवस्थित जेवतात, तर तसंच आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.